मी पंतप्रधानांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, आजपर्यंत आम्ही जे बोललोय ते खरं बोललोय, वचनपूर्तीचं राजकारण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकनाथराव, देवेंद्रजी, मी आणि माझे सहकारी कुठं कमी पडणार नाही हा शब्द देखील मी तुम्हाला देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये राज्याला प्रगतीपथावर नेत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तुमच्या माझ्या राज्याला मोठ्या प्रमाणावर विकासाच्या बाबतीमध्ये कसा फायदा करून घेता येईल याकरता हे महाराष्ट्र सरकार कुठं कमी पडणार नाही याबद्दलची ग्वाही देतो. त्याकरता आणि आपण सुरू केलेल्या योजना पुढे 5 वर्ष चालवण्याच्या करता तुम्ही महायुतीच्या सन्माननीय उमेदवारांना तिथं कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण याला आपलं पवित्र मत देण्याचं मी आव्हान तुम्हाला सगळ्यांना करतो.
राष्ट्रवादी रे.